सो हर हर महादेव. आता आज आपण आलो आहे गगनगिरी मठात. पाऊस जोरात चालू आहे, त्यामुळं काय बाहेरचं शूट करता आलं नाही. माझ्यासोबत रितेश आणि आहे कार्तिक. रितेश बिझी आहे जरा, फोटो कसे काढलेत ते बघण्यात. आता आम्ही तुम्हाला गगनगिरी मठाचं पूर्ण दृश्य दाखवू सगळं. चला पुढे जाऊ आपण आता. मठामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला समोर गगनगिरी महाराजांची एक प्रतिमा म्हणजेच फोटो एका पाळण्यावरती आपल्याला दिसेल. तिथं भाविक येऊन आशीर्वाद घेतात. तसंच गगनगिरी महाराजांचा जन्म हा एकोणीसशे सहामध्ये झालेला होता. तर आणि त्यांचा त्यांनी चार फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी खोपोली मठामध्ये समाधी घेतली म्हण आणि त्या मठाला तेव्हापासून गगनगिरी मठ हे नाव पडले. गगनगिरी मठाला लागूनच एक पातालगंगा नावाची नदी आहे. तसंच मठामध्ये आतमध्ये आल्यावरती आपल्याला आयुर्वेदिक दवाखाना बघायला भेटेल, जिथं मोफत उपचार केले जातात. आणि तसंच आ त्या दवाखान्याच्या समोरच मंदिर आहे. मंदिरामध्ये साधू संतांच्या मूर्त्या आपल्याला बघायला भेटतील. तसंच गणपती बाप्पाची छोटीशी मंदिर आहे आणि महादेवांची सुद्धा तिथं श मूर्ती आहे आणि महादेवांची पूजा चालू होती जेव्हा आम्ही गेलो तेव्हा. तसंच संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज आणि असे बरेच संतांच्या तिथं मूर्त्या बघायला भेटतील. विठ्ठल रुक्मिणी होते आणि समोरच राम, लक्ष्मण आणि सीतामाताचं छोटंसं मंदिर होतं. मंदिरातून बाहेर आल्यावर आपल्याला हवनकुंड एक बघायला भेटेल आणि तिथून बाहेर आल्यावर जे मंदिराचे सेवक आहेत, म्हणजेच मठाचे जे सेवक आहेत, त्यांना राहण्यासाठी मोठं त्यांनी बिल्डिंग बांधली होती. आणि त्याच बाजूला थोडंसं पुढं गेल्यावरती गगनगिरी महाराजांची मूर्ती बघायला भेटेल आणि त्याच बाजूला आपल्याला नवग्रहांचं दर्शन होईल. नवग्रहांचं दर्शन झाल्यावरती थोडंसं आम्ही पुढे गेलो तर
सो आपण गगनगिरी मठाच्या आतमध्ये आहे ना, खूप सुंदर असं निसर्गरम्य पूर्ण देखावा आहे. आता तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये अजून बरंच काय काय बघायला भेटेल. तर रस्ता आहे, बाजूला पूर्ण जंगल आहे आणि हे दोघं मस्त मजा घेत घेत चालतायत.
हा रस्ता संपल्यावरती आपल्याला एक हॅलिपॅड बघायला भेटेल. हॅलिपॅडच्या इथून खूप सुंदर दृश्य आहे. समोर जी तुम्हाला गुफा दिसते तिथं ओम लिहिलेलं आहे. कदाचित ते महादेवांचं मंदिर असू शकतं किंवा गगनगिरी महाराजांची ध्यानस्थळी असू शकते. आणि रस्त्याने चालताना आपल्याला इथं खूप सारे वानर बघायला भेटतील आणि त्यांची पिल्लंसुद्धा होती. वानरांपासून सांभाळून राहा. जर तुमच्याकडं काय खाण्याचं सामान असेल तर ते बॅगेत ठेवून जा. तिथून पुढं आल्यावरती आपल्याला समोर जे मंदिर दिसतंय ते केदारनाथ मंदिरला समर्पित आहे, कारण की केदारनाथ मंदिरात जी शिवलिंग आहे तीच आपल्याला इथं बघायला भेटेल. आणि तिथूनच थोडंसं पुढं आलं की गुफासाठी जो रस्ता जातो तो आपल्याला भेटेल. गेटमधून आत आल्यावरती आपल्याला जवळपास पंधरा ते वीस मिनटं ट्रेकिंग करायची आहे. रस्ता आहे आणि आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. सुंदर निसर्ग एकदम बघण्यासारखा आहे. तुम्ही विचार पण नसाल केला. आणि इथं असे फलक बघायला भेटतील आपल्याला. इथं लिहिलं आहे माकडांना खाऊ घालणे. आणि थोडंसं तिथून पुढे गेलो की आपल्याला हे असे बरेच फलक बघायला भेटतील. गुफेमध्ये शांतता ठेवा, जप करा, शांतता राखा, कारण की आणि आता हा फलक बघा, इथं लिहिलं आहे माकडांना इथे खायला घालण्यास सक्त मनाई आहे. आणि खाली काय लिहिलेलं होतं तुम्ही मगाशी ऐकलं. नक्की काय करायचं आता हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला समजलं असेल तर. वर आल्यावरती आम्हाला समजलं की गगनगिरी महाराजांची ध्यानस्थळी आहे. ध्यान इथं महाराज ध्यान करायचे. तर आपण सुद्धा आतमध्ये गुफेमध्ये ध्यान करू शकतो. आपल्याला इथं परमिशन आहे ध्यान करण्यासाठी आणि खूप शांतता आहे. इथं आदिशक्तीची मूर्ती होती आणि खालीच महादेवांची शिवलिंग होती. गुफेमध्ये आत आल्यावर समोरच आपल्याला गगनगिरी महाराजांची मूर्ती बघायला भेटेल. आणि गुफा खूप सिद्ध आहे असं वाटतं मला, कारण की इथं वेगळीच शक्तीची फिलिंग येते. आणि बाहेर आल्यावर समोर खोपोली शहराचं दर्शन घेऊ शकतो आपण. खूप सुंदर दृश्य होतं. खाली आल्यावरती एक छोटा धबधबा होता. पर्यटक तिथं थोडीशी मजा करत होते. आता ती गुफेतून आपण बाहेर आल्यावरती इकडे एक छोटीशी, छोटी तर नाही बोलता येणार, मोठीच आहे, पण गौशाळा आहे आणि खूप सुंदर बनवलेली आहे. आणि इथं बरेच सूचना लिहिलेल्या होत्या, पण आपल्याला वाचायला तेवढा वेळ नव्हता. तर आपण गौशाळेत बघितलं, पण गायी काही आपल्याला भेटल्या नाही. गायींची पिल्लं म्हणजेच वासरं बघायला भेटली. एखाद गाय दिसत होती, कदाचित ते चरायला गेले असते जंगलामध्ये.
तर आम्ही वासरांसोबत थोडंसं खेळलो. वासरूला एका आवाज दिला तर तो पटकन आला आमच्याकडं आणि थोडंसं त्याला आम्ही गोंजरलं आणि त्याला पण खूप बरं वाटत होतं, खूप छान वाटत होतं. नंतर पुढं आलो, एक मसाज सेंटर होतं आणि तिथून थोडंसं पुढं आलो आम्ही तर तिथं भक्त निवास, म्हणजे जे भक्त इथं येतात दर्शनासाठी त्यांना राहण्यासाठी निवासस्थान आहे. आणि डोंगरावर तुम्ही चादर बघू शकता. सकाळी आपल्याला गर्दी भेटली नाही, मात्र आता गर्दी बघा. आता आपण निघूया. हर हर महादेव. video आवडले असेल लाईक, share आणि subscribe करायला विसरू नका. हो, सांगायचेच राहिले, हा पार्ट वन होता. दुसऱ्या पार्टमध्ये आपण आता चाललो आहोत पळसदरीला स्वामींच्या मंदिरात. तर पुढची video आपली स्वामींच्या मंदिराची असेल.